नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मी शिवलेले काही सिलेक्टिव्ह ब्लाऊजचे डिझाईन, जे की तुम्हाला सुद्धा आवडतील आणि ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे. तर चला, जास्त न बोलता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिला ब्लाऊज जो आहे तो खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. जर इंस्टाग्राम ओपन केलं तर त्यामध्ये त्याच डिझाईनचे तुम्हाला ब्लाऊज सगळ्यात जास्त पाहायला भेटतील. प्रेस करायचे बाकी आहेत, पण तरीसुद्धा म्हटलं चला तुमच्याबरोबर एकदा शेअर करूया, करून देते, कारण की मग कस्टमर आल्यानंतर लगेचच घेऊन जातात ब्लाऊज. खूप सारे ब्लाऊजचे डिझाईन असे असतात की शिवून तयार होतात, कधी कधी फोटो व्हिडिओ घ्यायला सुद्धा वेळ भेटत नाही आणि लगेचच कस्टमर ते ब्लाऊज घेऊन जातात. त्यामुळे आता हे तुम्हाला दाखवल्यानंतर मी सर्व ब्लाऊज प्रेस करून ठेवणार आहे. ज्या क्लायंटचे असतील त्यांना मग देण्यासाठी सोपं जातं. तर पाठीमागून जे आहे तर अशा पद्धतीने मी नेक घेतलेला आहे आणि त्यानंतर याला फॅब्रिकचीच नॉट करून लावलेली आहे, कारण की ज्यावेळेस पैठणीचे कपडे वगैरे असतात त्यावेळेस फॅब्रिकचा जो काही कपडा असतो तो जास्त असतो, त्यामुळे नॉटसुद्धा बनवता येते. आणि नॉट बनवण्यासाठी मी ते टूल आपलं जे लूप टर्नर आहे तेच यूज करते, त्यांनी छान नॉट तयार होते. त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तो चेक करा. त्यानंतर अशा प्रकारचे याला फॅब्रिकचेच टेसल करून लावलेत पाठीमागून असं आहे आणि बॅक हुक केलेला आहे, डीप बॅकनेक आहे आणि त्यानंतर इथे हुक्स अटॅच केलेले आहेत. तर अशा पद्धतीने स्लीव जी आहे ती 9.5ची घेतलेली, कारण की क्लायंटचा जो काही मेजरमेंटचा ब्लाऊज होता तो त्याच पद्धतीने होता. त्यानंतर फ्रंट साईडने जी काही बॉर्डर होती स्लीवची, तर मी काय केलं इथं स्लीव्जला जोड दिलेत आणि त्यानंतर जे काही याची लेस होती म्हणजे हा जो काठ होता तो थोडासा ठेवला, त्यानंतर याचा हाफ डिवाईड केला, अर्धा इकडच्या साईडला आणि अर्धा इकडच्या साईडला असं मेजरमेंट केलेलं आहे आणि समोरून केलेलं आहे कटवर्क. आता फिनिशिंगमध्ये एवढं दिसत नाही कारण की यांना प्रेस करणं बाकी आहे, बाकी समोरून घेतलेलं आहे मी प्रिन्सेस कट अशा पद्धतीने आणि खूप छान सुंदर हे ब्लाऊज तयार झाले. हे जे ब्लाऊज आहे ते मला आलं होते मुंबईवरून, जवळजवळ 5 का 6 ब्लाऊज तिचे होते. ॲक्च्युली तिचं लग्न होतं, तर त्यानंतर जे काही असे आपल्याला 5 सणाला वगैरे ब्लाऊज येतात, म्हणजे संक्रांत असेल तर नवरीसाठी साडी घेतात, वटपौर्णिमेला घेतात, तसं काहीशा तिच्या साड्या होत्या, तर तिने मला तिकडून पाठवलं होतं. त्यानंतर मग आता शिवून तयार झाले, सो आता तिचं कोणीतरी येईल आणि हे ब्लाऊज घेऊन जाईल. तर म्हटलं चला शिवलेले मला वाटतं I think बरेच दिवस झालेत, पण शेअर करायचं राहिलं होतं, तर म्हटलं याचा एक व्हिडिओ डिटेल शेअर करूया जो की तुम्हाला सुद्धा पाहायला आवडेल. त्यानंतर दुसरा जो ब्लाऊज आहे, मला असं वाटते हा ब्लाऊज स्टिच केल्यानंतर इतके जास्त मला रिक्वायरमेंट आले होते ह्या ब्लाऊजसाठी. तर तुम्ही पाहिलं असेल की वैशुताई जी आहे तिचा मी ब्लाऊज स्टिच केला होता, जो काही दिवाळीच्या साडीचा ब्लाऊज होता आणि रेड कलर होता. इतकं छान न्यूली ब्राईड ज्या असतात रेड कलरमध्ये खूप छान दिसतात, तशा पद्धतीचा काहीसा त्यांचा लुक होता आणि ते ब्लाऊज तो व्हिडिओ इतका जास्त व्हायरल गेला. त्यानंतर मला त्या ब्लाऊजबद्दल बऱ्याच रिक्वायरमेंट आल्या होत्या. ते काय फॅब्रिक नव्हता, साडीवरचाच ब्लाऊज होता आणि बऱ्याच मैत्रिणी त्या व्हिडिओवरती कमेंट केल्या होत्या की फॅब्रिक कसं पुरलं इतके लांब स्लीव्ह शिवण्यासाठी. जवळजवळ मला वाटतं 19 19.5 सेंटीमीटरची ही जी आहे ती स्लीव्ज आहे.
ज्यावेळेस आपण रनिंग ब्लाऊज पीस असतं साडीमधलं, त्यावेळेस फॅब्रिक आपण आपल्या मनाने काढू शकतो आणि त्यांची तब्येत कमी असल्यामुळे ते फॅब्रिक जास्त निघलं आणि हा ब्लाऊज पीससुद्धा खूप मोठा होता, त्यामुळे मग तिच्या याच्यातून सुद्धा लॉंग स्लीव्ह झाली. अदरवाईज तुम्ही वेगळा कपडा घेऊन सुद्धा ही स्लीव्ज तयार करू शकता किंवा कॉन्ट्रास्टमध्ये घेतला तरी छान आहे. आता हे पहा, रेड कलरचं ब्लाऊज, याला जर बॉटल ग्रीन कलरच्या स्लीव्ज लावलं असतं तरीसुद्धा छान दिसलं असतं, पण फॅब्रिक त्या क्वालिटीचं पाहिजे त्यावेळेस होतं. आता मला वाटतं हा तिसरा ब्लाऊज आहे ज्यांचं की मी त्या पद्धतीनं डिझाईन केलेला आहे. अशा पद्धतीने फ्रंट नेक जो आहे तो पंचकोनीच घेतलेला आहे, स्वीट हार्ट नेक थोडक्यात, आणि खूप छान दिसतो हा. स्लीव्स तर तुम्ही पाहिला, लॉंग घेतलेला आहे, ज्याची की लांबी आहे 19.5 आणि त्यानंतर बॅक साईडने आहे असा गळा. जो गळा तुम्हाला आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, जेणेकरून की तुम्हाला सुद्धा स्टिच करता येईल. वरच्या साईडला जे आहे ते मी नॉट लावलेला आहे आणि याला गोल्डन कलरचीच नॉट लावली आहे, कारण की याच्यामध्ये गोल्डन कलरच्या जरीचं असं हे काम होतं आणि छान कॉम्प्लिमेंट करत असतं त्यामुळे. आणि त्यानंतर खालच्या बाजूला जे आहे ते सुद्धा अशा पद्धतीने नॉट लावून इथे छान ब्लाऊज तयार केले आणि खाली सुद्धा छान सिल्वर कलरचे लटकन लावलेत. एकदम छान सुंदर ब्लाऊज झाले. हे सुद्धा तिचंच आहे. त्यानंतर नेक्स्ट ब्लाऊज तुम्हाला दाखवते. ब्लाऊज आहे तो बेबी पिंक, थोडासा डार्क कलर आहे, पण यानंतर याला जर मी सिल्वर किंवा गोल्डन कलरची जर नॉट लावली असेल तर ती जास्त एवढी कॉम्प्लिमेंट तिने केली नसती. त्यामुळे मग याच्यासाठी ह्या कलरमध्ये जे काही गुलाबी कलर आहे त्याच कलरची मी नॉट याला लावणार आहे, त्यामुळे याला अजून मी काही बसवलेलं नाही. अशा पद्धतीचा छान याला नेक बनवलेला आहे आणि पाठीमागून तुम्ही फिनिशिंगसुद्धा पाहू शकता. काही दिवसांपूर्वी ना मला वारजे माळवाडीवरून एका ताईंचा कॉल येत होता सतत त्यांची, म्हणजे त्या म्हणत होत्या की मला ब्लाऊज स्टिच करायचे, ब्लाऊज स्टिच करायचे. तर मी त्यांना म्हटलं की तुम्हाला तिकडून पुण्यामधून इकडे यायचं म्हटलं तर खूप वेळ जाईल, तुम्हाला यायला परवडेल का असं वगैरे. तरी त्यांनी इतका छान लांबलचक मला मेसेज टाकला होता की नाही ताई, कधी कधी होतं ना, म्हणजे एक कम्युनिकेशन, आपले रोजचे व्हिडिओ पाहून आपल्याला एक रिलेशन क्रिएट झाल्यासारखं वाटतं. आणि रामसारखा त्यांचासुद्धा छोटा मुलगा आहे, तर त्या म्हटलं होते मी संडेला येते, पण मी नेमकं रामला सोडवायला संडेला जाणार होते. सो मी त्यांना म्हटलं की तुम्ही नंतर परत या. आता त्या म्हटलं की मी गुरुवारी येते, सो पाहूयात. त्या गुरुवारी आल्यानंतर त्यांनीसुद्धा काही ब्लाऊजचे डिझाईन मला शेअर केलेत, तसेच त्यांना स्टिच करायचे तर त्यांचेसुद्धा डिझायनर ब्लाऊज असणार आहे, ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि समोरच्या बाजूने जे आहे ते सिल्वर कलरचं जे काही रेडीमेड पायपिंग येतं ते मी लावलेलं आहे आणि याचंसुद्धा फिनिशिंग तुम्ही पहा. आणि जर तुमच्याकडे ब्लाऊज स्टिचिंगसाठी खूप जास्त क्लायंट असतील तर नक्की ओव्हरलॉक मशीनमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, कारण की त्याने फिनिशिंग इतकं छान दिसतं, क्लायंटला बोलण्यासाठी जागाच राहत नाही. त्यांनासुद्धा खूप जास्त ब्लाऊज आवडतात, कारण की ओव्हरलॉक म्हटलं की काय होतं, खूप छान छान आपले साड्या असतात, मग त्याच्यावरचे ब्लाऊज जर छान असेल तर साडी उठूनच दिसते, किती सिम्पल असले तरी. त्यानंतर हा ब्लाऊज माझा पर्सनल फेवरेट आहे, इतका छान ब्लाऊज झाला आहे. ह्याच कलरसारखा तिने मला दुसरं डिझाईनचं ब्लाऊज पाठवलं होतं, म्हणजे सेम डिझाईनचं ब्लाऊज पाठवलं होतं, सॉरी. तर त्या कलर पण सेम होता ब्लाऊजचा आणि मला वाटलं नव्हतं इतकं छान होईल. हे टिश्यू फॅब्रिकमध्ये कपडा आहे आणि इतकं छान याचा डिझाईन झालं आहे. पहा, I know की व्हिडिओमध्ये एवढं क्लॅरिटी नसेल, पण तरीसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करते मी. अशा पद्धतीचा याचा नेक आहे.
हा सुद्धा खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेला नेक आहे आणि याला पाठीमागून नॉट जे की मी फॅब्रिकचीच बनवलेली आहे आणि इतकी सुंदर नॉट झाली आहे, एकदम छोटीशी. आणि घातल्यानंतर सुद्धा हे मी साईडला इथे फोटो लावेल की कोणता फोटो तिने मला शेअर केला होता. त्यानंतर अशा पद्धतीचं तिचं जे ब्लाऊजची हाईट होती ती होती 13 इंच, तर मी अर्धा इंच वाढवली कारण की हाईटने चांगली आहे ती. तर म्हटलं थोडंसं हाईट अर्धा इंचाने वाढवते जेणेकरून की छान दिसेल. आणि स्लीव्जमध्ये सुद्धा अर्धा इंचाने वाढवलं आहे. तिची स्लीव जी होती मेजरमेंटची ती 9ची होती, सो मी 9.5ची केली. तिला काहीच आयडिया दिली नव्हती मी याबद्दल, पण म्हटलं चला आपल्या मनाने थोडंसं करूयात. आणि हा प्रिन्सेस विथ कपचा ब्लाऊज आहे आणि इतकं सुंदर फिनिशिंग आलं आहे ना ब्लाऊजला, अजून प्रेससुद्धा केलेलं नाही पण तरीसुद्धा खूप छान फिनिशिंग आलेलं आहे का. कपसुद्धा खूप छान अटॅच झालेत. हा होता तिचा एक ब्लाऊज. आणि त्यानंतर लास्ट तिचा अजून एक ब्लाऊज तुम्हाला दाखवते. हा सुद्धा ब्लाऊज खूप छान झाला. हा आहे बेबी पिंक कलरचा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज, स्लीव्हसुद्धा अशा आहेत आणि पाठीमागून घेतलेला आहे मी याला पंचकोनी म्हणजे स्वीट हार्ट नेक. आणि त्यानंतर नॉटसुद्धा ब्लाऊजचीच करून लावली कारण की मग यालासुद्धा फेंट कलरमध्ये माझ्याकडे नव्हती, सो ब्लाऊजचा कपडा एक्स्ट्रा होता त्यामुळे मी यालासुद्धा हा लावला आहे. तर हे होते ब्राईडचे जे की मला मुंबईवरून आलेले होते शिवायला. त्यानंतर हा तर नारायणपेठचा ब्लाऊज एकदम सिम्पल आहे. आता सिम्पलच आहे डिझाईन पण तरीसुद्धा तुम्हाला दाखवून देते. हा आहे नारायणपेठवरचा ब्लाऊज जो की मला असं वाटते अनगिनत शिवले असतील मी, कारण की खूप जास्त ती नारायणपेठ ट्रेंडिंगमध्ये होते. हा पण त्यांचाच ब्लाऊज आहे. बरेच जण मला विचारतात की फोर टक्सचे ब्लाऊज तुमचे खूप छान येतात, कटिंग वगैरे दाखवत जा. तर पाहूयात फोर टक्सचं मला वाटतं मी कटिंग शेअर केलेलं आहे स्टिच विथ अश्विनी आपल्या चॅनलवरती पाहिजे, स्क्रीनवरती मी तुम्हाला नाव देते आपल्या चॅनलचं. तर शिलाई किती घेता याबद्दल सुद्धा बरेच कस्टमर मला विचारतात. तर शिलाईचे रेट मी ऑलरेडी वाढवलेले आहे दिवाळीपासून, तर एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. त्यानंतर हा आहे बोटनेक ब्लाऊज आणि याचं सुद्धा पॅटर्न इतका छान झाला आहे आणि फिनिशिंगसुद्धा हे पहा एकदम छान आले. पिंक कलरचा ब्लाऊज आहे तक्षशिलाचा, जो की काही दिवसांपूर्वी ट्रेंडिंगमध्ये होता. अजून सुद्धा तक्षशिला साड्या येतात बऱ्यापैकी. आणि हा सुद्धा फोर टक्सचा ब्लाऊज आहे. माझ्याकडे फोर टक्स आणि प्रिन्सेस अनगिनत ब्लाऊज शिवायला असतात. कटोरी मोजके असतात कारण की कटोरी आता कोणी एवढं घालत नाही त्याच्यामुळे. आणि मला असं वाटतं की ते कटोरी ब्लाऊजमध्ये अजिबात ती साडी घातल्यानंतर वगैरे एवढं छान दिसतच नाही, म्हणजे ते वेगळंच वाटतं काहीतरी. खूप जुन्या बायका वगैरे असतील किंवा अजूनसुद्धा कटोरी घालतात त्याच शिवतात, बाकी कोणीच शिवत नाही कटोरी ब्लाऊज. त्यानंतर स्लीव्हसुद्धा लॉंग आहेत आणि यांचे सगळेच आता अजून 2-3 त्यांचे पॅटर्नचे ब्लाऊज आहे, शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बॅक साईडने फिनिशिंग पहा, एकदम छान फिनिशिंग आलेलं आहे ह्या ब्लाऊजलासुद्धा. तक्षशिलाचं हे ब्लाऊज आहे. तर एवढे ब्लाऊज प्रेस करण्यामध्येच मला खूप वेळ जाईल. त्यानंतर हे आहेत साधे सिंपल ब्लाऊज ज्यांना की काल मी दिवसभर हुक बटन करत होते तरी दोन यांचे आई बनवायचे राहिलेत. आणि हे साधे बिना अस्तरचे ब्लाऊज मी क्वचित कोणाचे तरी घेते आणि हे रिलेटिव्हमधून होते त्यामुळे त्यांचे घेतले नाही, तर मी बिना अस्तरचे ब्लाऊज घेतच नाही शक्यतो तरी. शिवायला एवढा वेळ नाही गेला तरीसुद्धा हुक, हातशिलाई किंवा बटन काच करायला इतका वेळ जातो ह्या ब्लाऊजमध्ये, अजिबातसुद्धा परवडत नाही. ह्या बिना अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई मी घेते 130 रुपये. असे त्यांचे 4 ब्लाऊज होते आणि मेजरमेंट मोठं होतं. मला फक्त 80 सेंटीमीटर त्यांनी कपडे दिले होते. बाकी मग मी योगपट्टीला वगैरे जे काय माझ्याकडे अस्तर आहेत त्यांचं यूज करते. आता तुम्हाला एक दाखवते की आई कशा पद्धतीने केले मी हातावरती. बाकी 2 ब्लाऊज मी ठेवले, म्हटलं नंतर मी मशीनवरतीच करून घेईल, कारण की खूप वेळ जात होता आणि त्यामध्ये काहीच परवडलं नसतं. एक दिवस मला असं वाटतं 2 अस्तरचे आणि हे 4 बिना अस्तरचे ब्लाउजेस मी करत होते, इतका वेळ गेला माझा त्याच्यामध्ये. पण चला आता त्यांनाही मला नाही म्हणता नाही आलं. त्यानंतर हा सुद्धा एक छान ब्लाऊज आहे. कलर किती छान आहे पहा ना, मला असे कलर खूप जास्त आवडतात. हा आहे थोडासा चॉकलेटी कलर, आपण म्हणतो ब्राऊन कलर, त्या पद्धतीने मटका शेप घेतला आहे. आणि त्यानंतर याला नॉड मी याचीच लावले, कारण की याच्यामध्ये जे काही वर्क आहे ते पहा गोल्डन कलरचं आहे. सो ही नॉड याला कॉम्प्लिमेंट करते, छान आहे. आणि जरीचं याला वर्क आहे आतमधून, फॅब्रिक पण चांगले. त्यानंतर 2 आहेत आरीवर्कचे ब्लाऊज. तर हे ब्लाऊज मी तुम्हाला मला असं वाटतं आपल्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, पण तरीसुद्धा एकदा दाखवून देते. हे सुद्धा ब्लाऊज इतकं जास्त छान झाले नाही. जे 4 ब्लाऊज होते सुरुवातीला 2 नेले, 2 राहिलेत, आता त्यांना मी बोलून घेईल. हे ब्लाऊज मी ऑलरेडी दाखवले त्यामुळे याच्यामध्ये काही एवढं दाखवत नाही. हे आहे फोर टक्सचं ब्लाऊज. बरेच असे क्लायंट होते ज्यांचे की कटोरीचे ब्लाऊज होते, ज्यांना की मी आता प्रिन्सेस आणि फोर टक्समध्ये कन्वर्ट केलं आहे. जर तुम्हाला एकदम फिटिंगमध्ये परफेक्ट असं ब्लाऊज पाहिजे असेल तर फोर टक्स ब्लाऊज अप्रतिम आहे. रेटसुद्धा 50 रुपयांनी कमी असतात, पण ब्लाऊजसुद्धा खूप छान बसतं आणि दिसायला पण फिनिशिंग छान येते. हे पण ब्लाऊज मला वाटतं मी काल दाखवले. ह्या ब्लाऊजचा सुद्धा कलर पहा किती उठावे आणि छान आहे एकदम. हा आहे पर्पल, छान गोरा कलर जर असेल तर खूप छान जातो हा कलर. याला पण रेडीमेड वर्क होतं आणि मण्यांची क्वालिटी वगैरे खरंच खूप सुंदर आहे. याला मला मॅचिंगचं अस्तर नव्हतं, त्यामुळे पहिल्यांदा असं झालं की मी काहीतरी मिसमॅच अस्तर लावले, पण चला म्हटलं की ब्लाऊज द्यायचं होतं त्यामुळे मग मी हे सुद्धा तयार करून घेतलं. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचं ब्लाऊज हे आहेत. आता किती ब्लाऊज झाले मला माहीत नाही, अजून 3 ब्लाऊज तिथं आहेत, त्यांना की हुक वगैरे करायचं, मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल आपल्या रुटीन ब्लॉगमध्ये. तर हा टॅफेटा सिल्कचा ब्लाऊज आहे. हे कपडा शिवायला मला इतकं जास्त आवडतं ना, टॅफेटा सिल्कचे ब्लाऊज शिवायला अजिबात प्रॉब्लेम होत नाही, इतके पटपट होतात, फिनिशिंग पण छान येतं, प्रेसची पण कधी कधी गरज पडत नाही, त्यामुळे हे ब्लाऊज शिवायला मला खूप आवडतात. यालासुद्धा बटन होते पण मी हुक बसवले. चला असे होते सर्व ब्लाऊज काही आहेत शिवलेले, पण आता मी नेक्स्ट याच्यावरती एक व्हिडिओ करेल, नाही तर मग हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. असा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला कोणतं डिझाईन सगळ्यात जास्त आवडलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, नक्की कमेंट करत जा, कारण की त्याने खूप जास्त मोटिवेशन भेटतं. जोपर्यंत रामची जबाबदारी माझ्याकडे नाही तोपर्यंत मी प्रयत्न करेल की डेली व्हिडिओ घेऊन येण्याचा. सो चला, अजूनपर्यंत जरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. So take care friends and bye.